राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई.
भारतरत्न अटल बिहारी वाजपेयीजींचा.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
जवळ या थोडं, जवळ मागे मागे थोडं.
इथे उभे करा.
ओके, समोर बघा एक मिनिट. समोर बघा एक मिनिट.
भारतीय जनता पार्टीचा.
सर्वांना विनंती आहे की आपण अटलजींच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी करून घ्या.
56 57.
अटल बिहारी वाजपेयी यांची 101वी जयंती. आजचा दिवस आपण सुशासन दिवस म्हणून संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो. आपण बघतो, एक कणखर व्यक्तिमत्व ज्यांनी भारताचं चार वेळा पंतप्रधानपद त्यांनी भूषवलं आहे. हे प्रधानमंत्री श्री अटल बिहारी वाजपेयी यांच्या कार्यकाळामध्ये आपण कारगिल युद्ध एकदम ताकदीने आपण लढलो आणि ते जिंकलं आणि पोखरणची चाचणी त्यावेळेस त्यांच्या कार्यकाळीमध्ये यशस्वी झालेली आहे. असे अटलजींची आज 101वी जयंती आपण सर्वजण साजरी करत आहोत. या जयंतीनिमित्त आमचे सन्माननीय नामदार श्री गिरीशभाऊ महाजन तसेच आमच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष सौ साधनाताई महाजन, तसेच भारतीय जनता पार्टी जामनेर आणि नगर परिषद जामनेर यांच्यातर्फे मी सर्वांना शुभेच्छा देतो.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
समृद्ध बनवूया.